नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKB मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. आज चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आज चर्चेचा विषय घेऊन आलोय म्हणजे पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे. महाराष्ट्र हा पुरोगामी विचाराचा समजला जातो. आपण महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्ह्यातलं हडपसर या ठिकाणी रामटेकडी म्हणजे वानवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत रामटेकडी म्हणून मशानभूमी आहे. या मशानभूमीतून एक म्हणजे मशानभूमी, आपण हिंदू समाजाची मशानभूमी असते आणि मुसलमान समाजाचं कब्रस्तान म्हणतो आपण त्या. या कब्रस्तानामधून एक अर्भक म्हणजे जे पुरलं होतं मयत झाल्यानंतर, तर हे अर्भकच रातोरात कोणीतरी त्यात काढून नेलं, म्हणजे चोरून नेलं असं म्हणता येईल. म्हणजे पुणे महानगरपालिकेची काही सुरक्षा आहे का नाही अशा कब्रस्तानाला, किंवा पोलिसांचं काही लक्ष आहे का नाही, म्हणजे क्राईम कुठं गेलाय, हे अर्भक काय अंधश्रद्धेपोटी लोकांनी नेलंय का? तर तोच विषय आज चर्चेला घेऊन आलोय. तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपण सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. तर चला चर्चेला सुरुवात करूया. आज अशी महाराष्ट्रात परिस्थिती निर्माण झालेली आहे की पुणे तिथं काय होणे असं आपण म्हणतो. तसंच महाराष्ट्र हा पुरोगामी विचाराचा आहे. महाराष्ट्रामध्ये अंधश्रद्धेला खतपाणी घातलं जात नाही असं आपण वारंवार पाहिलेलं होतं. महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शिवाजी महाराज, संभाजी महाराज, संत गाडगे महाराज अशा थोर पुरुषांनी जन्म घेतलेला आहे आणि यांनी नेहमी अंधश्रद्धेच्या विरोधात काम केलेलं आहे, जातीवादाच्या विरोधात काम केलेलं आहे. परंतु त्याच पुण्यामध्ये काय सुरू आहे नेमकं ते लोकांना कळना. म्हणजे एकीकडे बलात्कार होतोय, खून होतोय, खंडणी मागितली जाते. तर आज तर हे नवीनच प्रकरण समोर आलेलं आहे. हडपसर एरियामध्ये वानवडी हे पोलीस स्टेशन येतं. वानवडीच्या हद्दीत रामटेकडी या ठिकाणी कब्रस्तान आहे. या ठिकाणी म्हणजे हडपसर सुरक्षा नगर या ठिकाणी राहणारे नसीम नजीर शेख वय 65 यांची नात आसिफा अल्ताफ शेख राहणार सांगोला हे डिलिव्हरीसाठी म्हणजे प्रस्तुतीसाठी आपल्या वडिलांकडे घरी आली होती. हिला सांगोला या ठिकाणी दिलेला आहे. डिलिव्हरीसाठी आपल्या वडिलांकडे आल्यानंतर त्यांनी आपलं म्हणजे खाजगी हॉस्पिटलमध्ये जर डिलिव्हरी करायची म्हणलं तर पैसे लागतात, 1 लाख रुपये लागतात आता डिलिव्हरीला. पूर्वी 5,000 7,000 घ्यायचे, आता 1 लाख रुपये. म्हणजे हॉस्पिटलांचा देखील बाजार झालेला आहे. हॉस्पिटल हे स्थानिक पुढारी सुडारी ह्यांचेच हॉस्पिटल आहेत, सगळ्यांची पार्टनरशिप आहे. त्याच्यामुळं लोकांना परवडत नाही 1 लाख रुपये देणं गरीबाला. म्हणून या नसीम नजीर शेख यांनी त्यांच्या मुलीला महानगरपालिकेचं जे म्हणजे काशेवाडी या ठिकाणी महानगरपालिकेचं सोनवणे हॉस्पिटल आहे या ठिकाणी प्रसूतीसाठी नेलं महानगरपालिकेच्या. परंतु प्रसूती झाली, परंतु बाळ हे मृत जन्माला आलं, मेलेलं बाळ जन्माला आलं. त्याचं त्यांना दुःख झालं, परंतु त्याहून अजून दुःख बाळ पुरलेलं कुणीतरी काढून नेलं. ते बाळ मृत जन्माला आल्यानंतर त्यांनी रामटेकडी या ठिकाणी कब्रस्तान आहे, हडपसरला तिथून आणलं. रामटेकडी या ठिकाणी कब्रस्तान आहे, त्याचा लहान बाळाचा विधी काय पठण असेल काय ते केलं आणि ते अर्भक रामटेकडी कब्रस्तानमध्ये नेऊन पुरलं. त्यानंतर मात्र सदर जे कब्रस्तान आहे त्याच्या जवळपासच, जवळच अंतर जवळ त्याला लागूनच म्हणायचं की नमाज पठण करण्याचं एक ठिकाण आहे, म्हणजे मुस्लिम समाजाचं नमाज पठण करण्याचं ठिकाण आहे, घटनास्थळाच्या तिथं जवळच आहे. मग या ठिकाणी नियमित काय लोक नमाज पठणासाठी येतात जातात असं हे आहे तिथं. 6 मार्च रोजी म्हणजे बघा बाळ पुरलं दुसऱ्याच दिवशी म्हणायचं, दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच 1 मार्चला डिलिव्हरी झाली, मयत झालं मुलगा. 2 मार्चला आणून ते पुरलं आणि ते बाळ त्याच दिवशी रातोरात काढून नेलं, परंतु हे कोणाच्या लक्षात आलं नाही. 6 मार्च दिवशी तिथं जे नमाज करायला जाणाऱ्या लोकांना हे एक कबर अशी उकरलेली दिसली. उकरलेली दिसल्यानंतर म्हणजे स्थानिक तिथं जे नमाजाला जाणारे फारुख शेख म्हणून होते त्यांना हे उकरलेलं दिसलं. उकरल्यानंतर लगेच त्यांनी हडपसर पोलीस स्टेशनला फोन केला, परंतु हडपसर पोलीस स्टेशनने सांगितलं की हे आमच्या हद्दीत येत नाही, वानवडीच्या हद्दीत येतं. त्यानंतर वानवडी पोलीस स्टेशनला फोन केला, वानवडी पोलीस स्टेशनचे पोलीस आले, पाहिलं तर त्यांनी शोध घेतला हे कोणाचं अर्भक दफन केलेलं आहे. तर त्यावेळी नसीम नजीर शेख यांचं नाव समोर आलं. त्यांनी ते अर्भक पुरलेलं होतं त्यांच्या नातीचं. तर त्यावेळेस त्यांनी पोलीस स्टेशनला त्यांनी धाव घेतली, तसंच कब्रस्तानमध्ये धाव घेतली. कब्रस्तानमध्ये गेल्यानंतर त्यांनी पाहिलं की हे अर्भक आपलं कोणीतरी काढून नेलेलं आहे. त्यानंतर पोलिसांनी कलम 301 नुसार अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. परंतु हे जे बाळ जे आहे हे नेऊन इतर माणसाचा काय फायदा आहे? परंतु महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये जे अंधश्रद्धेचं पेव फुटलेलं आहे, या अंधश्रद्धेच्या पोटी किंवा काही जे जादूटोण्याची कामं केली जातात असं लोक म्हणतात, जादूटोणा, पण ती कामं केली जातात त्याच्यासाठी ते घेऊन गेले असतील. किंवा आता काय काय जे जादूटोणा करणारे असतात महाराज, संत, ते देवऋषी, हे मात्र काय काय जण ते मांस देखील खातात. मग ते मांस खाण्यासाठी नेलं का अर्भक, किंवा त्याचं काय कलेजा वगैरे ते काढून ते देखील खातात काय काय लोक, तर त्याच्यासाठी नेलं का? आता हा तपासाचा भाग आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये, पुरोगामी महाराष्ट्रामध्ये नेमकं चाललंय काय? शिक्षणाचं माहेरघर असलेल्या पुण्यामध्ये चाललंय तरी काय नेमकं? म्हणजे 99.99% लोक हे अंधश्रद्धेच्या आहारी गेलेत असं एकंदरीत आपल्याला दिसतंय. आता पोलीस तपास करतीलच, कोणी नेला असेल काय, याचा शोध लागतोय का नाही लागतोय. तिथं जर CCTV असतील आजूबाजूच्या परिसरात तर मात्र ते दिसल, परंतु CCTV जर नसतील तिथं, महानगरपालिकेचा जर ढिसाळ भोंगळ कारभार असेल तर मात्र अवघड आहे. या ठिकाणी सुरक्षा रक्षक आहे का नाही, किंवा त्या कब्रस्तानाचा कोण अधिकारी असेल सरकारी महानगरपालिकेचा, अशा लोकांवर देखील कारवाई केली पाहिजे. तसंच पोलीस प्रशासनाचे जे कर्मचारी असतात, ज्यांना आपण म्हणजे रात्री गस्त घालणारे असतात किंवा दिवसा फिरणारे असतात, अशा लोकांना किंवा सर्वसामान्य माणसाला तरी कसं दिसलं नाही की रात्रीची लोक एक एक दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत रात्रभर मोबाईल बघत राहतात, परंतु एकालाही हे दिसलं नाही. परंतु अर्भक चोरीला गेलं, अर्भक पुरलेलं, मयत अर्भक गेलं, हे मात्र खरंच आहे. आता याच्यावरती काही का होणार पण जादूटोणासाठीच हे नेलेलं असणार आहे, इतर माणसाचा नेऊन त्याचा काहीही फायदा नाही. हे जे देवाधिकातली जे माणसं अंधश्रद्धेपोटी आम्ही खूप मोठे असं जे तज्ज्ञ विद्वान जे सांगणारे काय असतात, अंधश्रद्धेवाले, मांस खाणारे किंवा त्याच्यावर काहीतरी करणारे जादूटोणावाले, अशाच कोणीतरी हे नेलेलं असावं एकंदरीत. आता ते तपासामध्ये काय समोर येतंय ते आपल्याला बघावं लागेल. परंतु पुणे महानगरपालिकेचा ढिसाळ कारभार हा चव्हाट्यावर आलाय असंच एकंदरीत म्हणता येईल. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.